आणि 2000 साली मग माझं 10वीचं शिक्षण कंप्लीट होऊन मी ज्यावेळेला दुकानावर आलो, वडिलांबरोबर काम करू लागलो, त्यावेळेला वडील वेळोवेळी सांगायचे की आपल्या नावाने मार्केटमध्ये काहीतरी प्रोडक्ट असायला पाहिजे, एक ब्रँड असायला पाहिजे. वडिलांबरोबर व्यवसाय करत असताना मलाही असं जाणवायचं की आपण काहीतरी व्यवसायामध्ये मोठं केलं पाहिजे. आणि वडील स्वतःच्या व्यवसायाची स्वप्न रंगवत असतानाच 2001 साली वडिलांचं दुःखद असं निधन झालं.
अरे बाप!
मग वडिलांच्या नंतर जे 8 लाखाचं कर्ज आमच्या डोक्यावरती होतं, मग ते आम्हाला फेडायचं होतं. मग आम्ही काय केलं की दुकानामध्ये होते नव्हते तेवढे कामगार आम्ही बाहेर काढले आणि स्वतःच काम करायचं ठरवलं.
हं.
म्हटलं आपण जर काम केलं तर तेच पैसे आपल्याकडे शिल्लक राहतील आणि त्याच्यातून कर्ज फिटेल. म्हणून मग आम्ही काम करायला लागलो. मग कोणी प्रोडक्ट बनवायचे, कोणी पैसे घ्यायचे, कोणी ग्राहकांना द्यायचं, कोणी पार्सल द्यायचं, कोणी भांडी घासायची. हे वेगवेगळे कामं केल्याच्या नंतर आम्हाला ग्राहकांची नाळ कळली की त्याला कुठल्या पद्धतीचं प्रोडक्ट अपेक्षित आहे, सर्व्हिस कशी पाहिजे, या सगळ्या गोष्टी कळल्या.
हं. करेक्ट.
पण बऱ्याच वेळेला हे काम करत असताना ग्राहक ज्या वेळेला यायचे त्यावेळेला तेच आम्हाला सांगायचे, अरे तुम्ही सगळेजण एकत्र इथं काय करताय, कुणीतरी बाहेर पडा, काहीतरी वेगळं करा.
हं, हं, हं.
मग त्यावेळेला डोक्यामध्ये विचार आला आपण बाहेर पडलं पाहिजे. मग मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर वेगवेगळे व्यवसाय केले, असे 32 व्यवसाय झाले. 32 व्यवसाय केल्याच्या नंतर असं वाटलं 2011 साली ज्यावेळेला पूर्ण कुटुंब एकत्र बसलं होतं की अरे ज्या वेळेला 1983 साली आपण दुकान चालू केलं त्यावेळेला आपण फक्त चहाच विकत होतो आणि तो अमृततुल्यचा चहा पिण्यासाठी लोक भरपूर गर्दी करायचे.
बापरे! हं, हं.
मग हे ह्या दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळे व्यवसाय केल्यामुळं चटकन एक सुचलं की अरे चहा कुठंतरी लोप पावलाय आणि अमृततुल्य बंद पडत चाललेत आणि काही एक बोटा म्हणजे की अमृततुल्य आहेत पण त्यांच्या पुढं चहा पिण्यासाठी गर्दी होते.
हं.
तर मग ते ऑब्झर्वेशन केलं का तर इथं लाईव्ह बनवणारा चहा होता, स्पेशल चहाच मिळतो, त्याच्यामुळे लोक तिथं जायचे.
करेक्ट.
मग त्याच वेळेला आम्ही ठरवलं की नाही, चहामध्ये काहीतरी होऊ शकतं, आपण वेगवेगळ्या गोष्टी करत बसलोय, म्हणतो ना काखेत कळसा आणि गावाला वळसा, आपल्यापाशी आपलं जे काय आहे ते हे करायचं सोडून आपण दुसरीकडे हे करत बसलो.
हं.
मग विचार केला की नाही, आपण चहामध्ये उतरायचं आणि चहामध्ये उतरून आपल्याला चहाचा व्यवसाय केला पाहिजे, बाकीचं हे करत बसण्यापेक्षा.